शहरामध्ये आज बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित केले होते. नांदेड जिल्ह्यातील अर्धापूर शहरामध्ये बजरंग दल व विश्व हिंदू परिषदेच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी कार्यक्रमाला उपस्थित भोकर विधानसभेच्या माननीय आमदार श्रीजया चव्हाण, सयाजी लहानकर, अर्धापूर भाजपा तालुका अध्यक्ष बालाजी पाटील गव्हाणे, शहराध्यक्ष योगेश पाटील, योगेश हळदी, नगरसेवक, नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष, पत्रकार बांधव, सामाजिक च्या व कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये रक्तदान करण्यात आले. या कार्यक्रमाचे आयोजन बजरंग दल दलाचे जिल्हाध्यक्ष व अर्धापूर तालुका अध्यक्ष यांची
गाणे आपल्या समोर कानाला ऐकू पडतात तेव्हा अतिशय मनात देशभक्तीची भावना म्हणावं किंवा देशाप्रती प्रेम म्हणावं किंवा देशासाठी काहीतरी घडवून आणण्यासाठी म्हणावं, अशी भावना आपल्या मनात जागृत होते. 150 वर्ष झालेली. त्याच्या अगोदर आपल्याला माहिती होतं, अंग्रेजचं जुलूम होतं आपल्यावर आणि त्या काळात जास्त शिक्षणाची संधी नव्हती. लोकांना शिक्षण किंवा लोकांपर्यंत आपला निरोप, एकात्मताचा निरोप कसं पोचवायचं आहे हे लोकांना माहीत नव्हतं. त्यामुळे त्यावेळेचे लोकांचे विचार क्रांतिकारी विचार होते. वर्तमानपत्र म्हणावं किंवा गीताच्या माध्यमातून म्हणावं, असे सगळे एकात्मताचे ते लोक निरोप लोकांपर्यंत पोहोचवायचे. त्यावेळेला बंकिमचंद्र चट्टोपाध्यायजींनी हा गीत लिहिला होता. तसे वेगळे वेगळे गीत आपल्या देशात खूप साजरे केले जातात. आपलं राष्ट्रगीत असेल, जनगण मन असेल, अतिशय सुंदर गाणे आहेत आणि ह्याचा अर्थ जर आपल्याला कळालं तर आपल्या देशात खरंच देशभक्तीची भावना जागृत होते. आज पण हे गीत कुठेही ऐकले जातात तर आपल्या अंगाला काटा येतो की हे माझं देशाचं गीत आहे, माझ्या देशावर जे झालेलं आणि आपण आलो आणि आज आपला देश त्यामुळे वंदे मातरम हा गीत अतिशय सुंदर आहे. त्या काळात वेगळे वेगळे असे वर्तमानपत्रात सुद्धा लेख यायचे. आपले अण्णाभाऊ साठेजी असतील, खूप लोक पुढे आणले असतील, जेणेकरून आपल्या मनात एकात्मता आली आहे. त्यामुळे ह्या गीताला मी नमन करते आणि चट्टोपाध्यायजींना सुद्धा नमन करते. त्यांचे विचार, त्यांची लिहिण्याची ही शैली, त्याला सुद्धा नमन करते. त्यामुळे आपण सर्व इकडे आलात, आपण वाचन केलेलं आहे, गायलो आहेत सोबत, अशीच मनात देशभक्तीची भावना आपण सर्वांनी वर्षानुवर्ष ठेवावं आणि देशाला आपल्या सर्वात पहिले ठेवावं. देश पहिले, मग राष्ट्र आणि मग स्वतःला मोजावं. त्यामुळे मला आपल्याला सर्वांना आभार मानायचे आहे. आपण सर्व इथे आलात, अतिशय सुंदर कार्यक्रम, इकडे रक्तदान शिबिर सुद्धा होत आहेत, या सर्वांना सुद्धा मी नमस्कार करते. खूप महत्वाची गोष्ट आहे रक्तदान करणं, कोणाला नवीन जीवन दान देणं हे अतिशय चांगली गोष्ट आहे. इथे बजरंग दलच्या लोकांनी रक्तदान शिबिर सुद्धा आयोजन केलेलं आहे, त्यांचं सुद्धा स्वागत करते आणि माझे दोन शब्द इकडे थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद. विश्व हिंदू परिषद बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी येऊन आपल्या.